ही तर झालीच आहे पण मला दुसरा प्रश्न उपस्थित राहतो की आई आहे आणि त्यांचे नाते होते जे सोयरे सुधक म्हणतात त्यांना जावी अशी भूमिका आहे सरकारकडून सिस्टम मंडळ वारंवार विनंती करते काय तोडगा निघेल आणि तुमची भूमिका आता काय आहे संदर्भात तर मला असं वाटतं की माझी भूमिका अशी आहे की जरांगेच म्हणणं जे आहे हे सरकारने ऐकलं पाहिजे आणि जे सोयरे आहेत म्हणजे व्याही आहेत समजा पत्नीच्या आईवडील आहेत त्यांनासुद्धा आरक्षण दिलं पाहिजे आणि त्या आईवडिलांची जी दुसरं मुला मुलं आहेत मुली आहेत त्यांनासुद्धा आरक्षण दिलं पाहिजे आणि त्या मुला मुलींचे जे दुसरे सासू सासरे आहेत त्यांनासुद्धा आरक्षण दिलं पाहिजे आणि त्या सासू सासऱ्यांची जी दुसरी मुलं आहेत त्यांनासुद्धा आरक्षण द्यायला पाहिजे अशा रीतीने जेवढे म्हणून जे आहेत अशा हे ती साखळी तर सगळ्यांनाच आरक्षण द्यायला पाहिजे किंवा त्यांच्याबरोबर ज्यांना आरक्षण त्यांच्याबरोबर काम करणारे हो ते जे कोण पार्टनर वगैरे असतील ते सुद्धा त्यांच्याबरोबर राहिल्यामुळे ते सुद्धा आरक्षणाला पात्र झालेले असल्यामुळे त्यांनासुद्धा द्यायला पाहिजे आणि कारण असं आहे की आपण जे आहे की जरांगींचं ऐकायला पाहिजे आपण नाही तर त्या मोर्चा घेऊन येतील नाही तर आणखीन काहीतरी करतील त्यापेक्षा जे आहे ते म्हणतात त्यापेक्षा व्यायाची व्याही व्यायाची व्याही व्यायाची व्याही व्यायाची व्याही असं सगळ्यांना आरक्षण दिलं पाहिजे माझ्या आणखी नाही दुसरी कल्पना आहे की आता हे सारखं सारखं मंत्री वगैरे तिकडे जातात फार अडचणीचं होतं ते काम त्यामुळे दोन चार बंगले जाहे, जे आहेत हे मंत्र्यांचे तिथे ताबडतोब उभारले पाहिजेत चीफ सेक्रेटरीचं एक ऑफिस तिथे ताबडतोब जे आहे कार्यरत करा म्हणजे त्यांनी सांगितलं की ताबडतोब मंत्र्यांनी जे आहे जी आरवर वर करायची आणि चीफ सेक्रेटरीने देऊन टाकायची ताबडतोब जी, ता जी आर इश्यू करायचा ताबडतोब त्याच्यामुळे काय अडचण काहीच येणार नाही बरं आरक्षणाच्या बाबतीत नाही पुढे ते हेही सांगतील शेतकऱ्यांच्या बाबतीत हे करा शिक्षणाच्या बाबतीमध्ये हे करा विकासाच्या बाबतीतमध्ये हे करा आपल्याला त्यांचं ऐकायला पाहिजे त्यामुळे जर तिथे जर ह्या शा मंत्र्यांची काही राहण्याची सोय झाली तर येण्याचा त्रास वाचेल आणि जर चीफ सेक्रेटरी जर ऑफिस तिथं आपण जर सुरू केलं तर ताबडतोब चीफ सेक्रेटरीसुद्धा त्याला न्याय देऊ शकतील मग हे तुमचं भाष्य उघडते काही कारण मनापासून नाही ही तुमचे मुळात मनातली करकत आहे कारण की मुळात हा प्रश्न उघडतो थेट ते उघडं घेणारं उजबळ आता एकदम वेगळ्या मुळे का आणि मग काय माझा पाठिंबा आहे त्यांना द्याला भाषे सगळ्यांना घ्यायची भाई घ्यायची घ्याय घ्यायची ज्याची कोण असेल ना जेवढी साखळी काढणी घेईल तेवढी सगळ्यांना द्या आणि हे सगळं करण्यासाठी जे रोज नवीन नवीन काही ना काहीतरी त्यांच्या मनामध्ये ज्या कल्पना आहेत अभिनव कल्पना येतात त्यांच्या मनामध्ये आणि परत सगळे मंत्री तिकडे जाणार त्यावेळी तिथेच तर मंत्र्यांची जर राहण्याची सोय करून टाकली आपण आणि तिथेच सेक्रेटरीची सुद्धा राहण्याची सोय केली तर जी आर ताबडतोब निघत जातील एक नवीन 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 कल्पना ज्या आहेत रोज ज्या जन्माला येतात त्यांच्या ज्या आहेत त्याचा आपण आदर राखला पाहिजे कल्पना मांडायची आणि सरकारकडून ऐकली जाते अशा पद्धतीचा वारंवार फायदा मिळते सुरुवातीला ते म्हणले की मराठवाड्याच्या लोकांना द्या त्यानंतर म्हणले की पूर्ण मराठा समाजाला द्या त्यानंतर म्हणले की ओबीसीकडून आरक्षण द्या त्यानंतर पुढे जाऊन ते परत म्हणले की मुलं आणि मुली यांना द्या आणि आता म्हणताय की आत्या मामा मामी या सर्वांना द्या सरकारमधून त्यांना पाठिंबा आहे का की जेणेकरून ते मागण्या करतायत सरकार मागणी करताय मला काही माहीत नाही सरकार जे आहे त्यांनी वाटाघाटीचा काही घोळ घालवणे माझं स्वतःचं म्हणणं आहे की ते जे म्हणतायत त्यांनी आव्हितलं निजामशाहीचं आपण मान्य केलं त्यांनी सांगितलं ते, ते मराठवाड्यातलं तेही झालं मग म्हणाले महाराष्ट्रातलं तेही झालं मग म्हणाले ओबीसीतलंच तेही झालं आता ते म्हणतात आईकडच्या आई लोकांना तेही मान्य करा आईचे जे आई वडील आहेत त्यांचे मान्य करा आईचे जे भाऊ बहीण आहेत त्यांना मान्य करा त्या भावा बहिणीचे दुसरे जे काही सासू सासरे असतील भेवणे असतील ह्या सगळ्यांना मान्य करायला पाहिजे आपण असं माझं म्हणणं आहे त्याच्यामध्ये मी तर सपोर्ट करतो आहे काय आणि सरकारने उगीच जे आहेत कारण नाहीतर ते काहीतरी मोर्चावर वगैरे घेऊन येतील काय आणि त्यांनी सांगितलं की सरकारला फार भारी पडेल त्यामुळे सरकारने जे घाबरून ही सगळी कामं ताबडतोब करायला पाहिजेत असं मला वाटतं सरकारला कुठेतरी धरले का नाही जे मागणी त्याला सरकार नाही त्यांच्या असं आहे त्यांच्याही मागण्या फार लॉजिकल आहेत नियमाला धरून आहेत सरकारला वेटीस धरायचं काय सरकारच जे आहे थोडस जे आहे नाहीतर ऐकत नाही अशा परिस्थिती निर्माण झालेल्या महाराष्ट्रामध्ये त्या सांगितल्याबरोबर आपण तो भूकार द्यायचा व्हायचा जे काढायचं तर ते वाटाघाटी करत बसतात वेळ काढतात सरकार सगळं वेळ काढू अरे देव, देव काय देव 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 सुद्धा घाबरणारच ना त्यांना असं काय करतो देवांचं काय ते त्यांना बरोबर आहे ना त्यांचं म्हणणं त्याच्यामुळे चूक असं काही म्हणून म्हणलं की देवाची सुद्धा पर्वा नाही तिथे सरकार काय चीज आहे म्हणजे द्या ना बाबा त्याच्या पुढचं द्या आणखीन काही लिहून द्या ते म्हणतील त्याप्रमाणे आपण जे आर काढला पाहिजे आणि नवीन नवीन चांगल्या अभिनव कल्पना त्यांच्या डोक्यात येत असतात त्याचा पण आदर राखायला शिकलो पाहिजे मुलासाहेब पण मुळात आई किंवा आईचे जे सोहळे करायचे त्यांना कास्ट सर्टिफिकेट देणं हे कास व्हॅलिडिटी कमिटी ग्राह्य धरणार नाही कारण की यापूर्वी कुठल्या समाजाला ते ग्राह्य धरले गेले नाही किंवा धर्मालाही तर मजारांगेंची जी मागणी लॉजिकल आहे असं तुम्ही कसं म्हणू शकता नाही नाही काय कायदा कायद्याच्या ठिकाणी आपण करून टाकायचं ताबडतो हा कायदा काय कायदा तुम्हीच करता ना मग आणि काय कायदा आणि कोर्ट वगैरे नाही त्या भ्रामक कल्पनेचा जो आहे पाठपुरावा करायला पाहिजे आपलं बन्दतीने ऐकलं पाहिजे सरकारने काहीतरी भूमिका घेतली पाहिजे ती घेतली जात नाही या संदर्भात बोलताना पाहायला एकटी पडल्यास वाटतं अरे असं आहे ना की जरांगी जे आहे ते बोलतील आणि त्यांच्या हातामध्ये सगळा मराठा समाज आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि तो मराठा समाज हा आणखी सात आठ कोटी आहे असं त्याचं म्हणणं आहे त्या जरांगेचं आणि एवढे लोक जे आहेत आपण सरकारच्या विरोधात गेले तर सरकार मग कसं काय काम करू शकतो तर ही भीती आहे की नाही सरकारला ही भीती का वाटत नाही याचा विचार का सरकार करत नाही सरकारने त्याचा विचार करावा

तुम्ही याच्यामध्ये घोळ घालताना त्याच्यामुळे प्रश्न वाढतो त्याच्यामुळे जा जास्त चर्चा करू नये कुठला मंत्री हे सुद्धा नारा मंत्री नाही सगळ्याचे सगळेच पाठिंबा देतोय आम्ही त्यांना नाराज कोण आहे ना कोणीही नाराज नाही आम्ही सगळे खुश आहोत काहींची खुशी तोंडावर दिसतंय काहींची खुशी मनामध्ये आहे सर आपण आपल्या रंग पाटलांवरती टीका केली होती त्यांच्या एकूणच ज्या भूमिका होत्या आणि त्या सरकार त्याला मान्य करत होतं त्यावरती आपण टीका करत होतो आज अचानक आपण म्हणताय की सगळ्यात मागण्या मान्य केल्या पाहिजे मी आता त्या सगळ्या ज्या आहेत म्हणजे काय भाषण केले ते सगळे मी आता पाठीमागे घेतो आहे आणि जरंगेंच्या या अभिनव कल्पनांना पूर्णपणे सपोर्ट करतो आहे आणि त्यांना कोणीही विरोध करू नये कायदे वगैरे त्या जे आहेत ते अजिबात सांगून वेळ काढू नये हवं तर कायदे बदलून टाका ते सुप्रीम कोर्टाची वगैरे भीती वगैरे काही घालू नये काल सांग ते सांग सुप्रीम कोर्टाने नाकारलं वगैरे सुप्रीम कोर्टाचं काय आहे तेवढं आपण करून टाकायचं शेवटी सुप्रीम कोर्टात माणसंच बसतात ना सरकारला कुठेतरी वेटीस धरलंय का जरंगे नाही सरकार न वागतंय बोलतय ज्या पद्धतीने जरांगी पाटील मागण्या करतात आणि ते सरकार पूर्ण करतायत सरकारला वेटीस धरण्याचं काम केलंय आपलं आपण चुकीचं म्हणताय जरांगीनी सरकारला वेठीच नाही धरलंय सरकारने जरांगीला वेठीस धरलेला आहे काय ते सांगतात आणि हे लोक का, काम करतच नाही ताबडतोब वेळ काढता आहेत मंत्र्यांना पाठवत आहेत चर्चा करताय चोवीस तारखेला त्यांनी आंदोलनाची भूमिका घेते अजूनही मागे घेतलेली नाही चोवीस तारखेला आंदोलन करू आणि मुळात मुंबई शहराला शहरात आंदोलन करण्याचं त्यांचं पवित्र आहे काय वाटतंय मुंबईतली संपूर्ण व्यवस्था कोलमडून जाईल असं म्हणत कोलमडली तर कोलमडली मुंबई मुंबई काय चीज आहे त्यांनी हुकूम सोडलेला आहे ना प्रश्न म्हटला कसली का। मुंबई काय घेऊन बसला तुम्ही मुंबईचं कौतुक त्यांच्या पुढे तुम्ही करता तुम्ही म्हटलं आता की तुमची भाषण मागे नियोजित आहेत का मग कारण पुढच्या मेळाव्यामध्ये त्यांच्या बाजूने भाषण करणार आहे मग ठीक आहे तुम्ही युटर्न घेतला युटर्न घेतला संदर्भामध्ये एकदम असं देखील म्हटलं आहे की मराठ्यांनी आरक्षण मिळापर्यंत पक्षासाठी काम करू नये मराठ्यांनी आरक्षण मिळून यासाठी पक्षासाठी काम करू नये जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत पक्षा पक्षासाठी काम करू नये मराठा बरोबर आहे पक्षाचं काम करू नये कुठलंच काम करू नये सुरक्षिततेबाबत जी जी सुनावणी आहे ती जानेवारीच्या पहिल्या आठवड्यापासून सुरू होणार आहे कसं पाहता या एकूणच अपात्रतेबाबतची सुनावणीकडे शिवसेनेची अपात्रतेबाबतची सुनावणी संपलेली आहे एका महिन्याच्या अध्यक्षांना आपल्या अपात्रतेबाबतच्या सुनावणीला सामोरे जायचं आहे कसं बघू आता ते पण जरांगीना विचारून काय ते ठरवते हिंदी मध्ये सर छोटा सा हिंदी में मराठा आरक्षण को लेकर जयर पाटिल काफी आक्रमक नजर आ रहे है अल्टीमेटम भी दे चुके हैं इसको लेकर आप शुरुआत से नाराजगी व्यक्त कर रहे हैं अब आपकी स्थिति आप कह रहे हैं की आप लूटर ले रहे हैं क्या कारण है इसको अब कारण कारण क्या है कि अभी एक एक जो है ना जरंगी पाटिल जी की जो है एक एक मांग जो है बढ़ती जा रही है बढ़ती जा रही है बढ़ती जा रही और हमारे जो सरकार की जो है मंत्रीगण जो है बेचारे आते हैं जाते हैं चर्चा करते हैं चर्चा करते हैं तो इससे अच्छा है कि जो वो बोले वो मान लो खत्म करो वो बोले ये करो तो कल कर वो अगर बोलेंगे कि हमको ए सी में डालो तो मान लो क्या करें हम लोग इतने जो है हतबल है सरकार उनके सामने ये अच्छा है कि बातचीत ज्यादा कर बहस करने की कोई बात नहीं है जो वो बोलेंगे वो करते जाओ मराठा समाज की तरफ से एक बड़ा प्रतिनिधित्व रहा है महाराष्ट्र सरकार में आ, लेकिन आ, आप इकलौते मंत्री ऐसे हैं जो इसका विरोध कर रहे हैं आपका जो तो पक्ष है वो भी आपके समर्थन में नहीं आ रहा अरे भाई मैं विरोध कर रहा था अब तो मैं भी उसको सपोर्ट कर रहा हूँ जो बोलेंगे वो करो वो अगर कल बोलते हैं कि ये करो तो ये करो वो करो तो वो करो खत्म ओबीसी तो क्या होता है वो तो गरीब लोग है ओबीसी क्या गरीब लोग है उनको तो कैसे भी उसके साथ बर्ताव कर कर सकते हैं कैसे भी उनको दबा सकते हैं कैसे भी उनके हक जो है छीन सकते हैं ओबीसी की क्या चीज होती है सरकार का जो प्रतिनिधि मंडल है हम लगातार मुलाकात कर रहा है लेकिन वो आ, मिलने को आतु तो नहीं है वो इग्नोर कर रहे हैं उनका कहना है कि सिर्फ और सिर्फ आंदोलन होगा सिर्फ और सिर्फ हमें आरक्षण ही चाहिए कहा सरकार हो रही है सरकार को जो है जो हमेशा के लिए जो है वह कुछ मिनिस्टर को बिठाना चाहिए ही जो मिनिस्टर वो रहे और जो चरण है बोले उसको मान ले लेने वाली चौबीस तारीख को जगह जगह पे धरना होने वाले उसके बारे में क्या अभी इसलिए तो मैं बोल रहा हूँ ना जो हो बोलेंगे मान लो ना धरना रहे ना रहेंगे बांस न बजे बंसुरी क्या आपको लग रहा है कि जो कानून व्यवस्था है वो नजर बोलता है कानून व्यवस्था क्या होता है जरंगे के सामने नहीं मानेंगे तो और कुछ हो सकता है कि कुछ और एमएलए के घर जलाएंगे फिर मेंबर पार्लियामेंट के भी घर शायद जलाएंगे किसके भी करेंगे जानेंगे के सामने क्या होता है कानून और स्पेशली खास तो ये उपरोधी बोलता है ये हद बलता है कुछ बिल्कुल हद बलता है डालतो हद बलता मना घाबरू मना अनन काय मना का हरकत ने बोलो सर निमने लोकसभा खासदारांचे निलंबन आहे पवार साहेब पण आंदोलन बसले विरोधकांचं असं म्हणणं आहे की मुद्दाम लोकशाहीचा आता याची त्याच दिल्ली स्तरावरची लढाई मी गल्लीतला माणूस मी काय बोलणार त्याच्यावर मला गल्लीतले प्रश्न विचारले तर मी उत्तर नाशिकचा प्रश्न विचारतो बडगुजर यांच्यावरची कारवाई राजकीय प्रेरित आहे आरोप आहे दादा भूरसे पालकमंत्री तिथे भूमिका वेगळी मांडतायत मी नाशिकचा पालकमंत्री नाही आणि मी होम मिनिस्टर सुद्धा नाही आता जी काही खरी माहिती असेल ती होम मिनिस्टर किंवा गृह खात्याला असणार आहे पालकमंत्र्यांना सुद्धा असू शकतोय त्याच्यात तर ते चौकशी करतायत ना चौकशीतून निष्पन्न होईल काय ते खरं काय कुठं आज राष्ट्रवादी अजित पवार प्रदेश पातळीच्या बैठक वेगवेगळ्या विन्चार होत आहेत प्रिपरेशनचा भाग एक मानला जातो महायुतीची लोकसभेची निवडणुकीची महाविकास आघाडीकडनं सांगितलं जातं की त्यांचं जागा वाटप जवळपास निश्चित होताना <laughs> संजय राऊत यांचा आज दाव आहे तेवीस जागा शिवसेना ठाकरे गट होतो म्हणून विचारलं <laughs> त्यांनी आता माहित नाही मला त्यांच्या जर झालं तर त्यांनी जाहीर करा त्या जाहीर झालं झालं म्हणतात आणि नंतर म्हणतात आम्ही आता दिल्लीला जाऊन परत ते जाहीर करून घेणार आहोत म्हणजे नक्की काय झालं ते काय कळत नाही पण चला ठीक आहे लवकरात लवकर जागा वाटप करा त्यांचं पण झालं पाहिजे आणि आमच्या या महाविकास महायुती त्यांचं सुद्धा जे आहे ते झालं पाहिजे लवकरात लवकर म्हणजे कार्यकर्ते कामाला लागतील शेवटपर्यंत जे आहे ते चालतं आणि मग शेवटच्या दिवशी ज्याला नाही त्याला तिकीट द्यायचं आणि त्या घाईने जाऊन भरायचं आणि त्याच्यात गडबडी व्हायच्या त्या अगोदर लवकरात लवकर आटोप लावून आणि जागा वाटप देऊन जागा वाटप पण लवकर करा आणि त्यातले उमेदवार पण लवकर ठरवा म्हणजे कार्यकर्त्यांना काम करायला वेळ मिळेल <laughs> जरंगीनंतर जिथे जिथे प्रॉब्लेम्स असेल जर आघाडीत किंवा ते युतीमध्ये तर त्यांचा सल्ला जरंगीचा सल्ला घ्या तुम्ही देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टी सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सब्स्क्राइब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका